नमस्कार. सध्या छान छान फोटो ठेवणं, स्टेटसला, डी पीला, छान छान व्हिडिओ टाकणं, यामुळं आपल्याला नजर लागते का, हा एक मोठा प्रश्न महिलांमध्ये चर्चेचा आहे आणि म्हणूनच मला या संदर्भात माझे विचार मांडावेसे वाटतात. माझा रेकीचा अभ्यास आहे, त्याचबरोबर ब्रह्मकुमारीचे मी बरेच वर्ष सेशन करत होते, त्यामुळं मला याबद्दलचं थोडंसं माझं मत व्यक्त करावंसं वाटतं की हे खरंच आहे की आपल्याला आपण ज्यावेळेस आपलं स्वतःचं रूप असं छानपैकी प्रेझेंट करत असतो मीडियासमोर, त्यावेळेस निश्चितच आपल्याला नजर लागत असते. कारण मुळात आपलं जे शरीर आहे ते पंचमहाभूत तत्वांनी बनलेलं आहे आणि त्यामुळे या शरीरामध्ये प्रचंड अशी ऊर्जा आहे, शक्ती आहे आणि मग शिवाय नवनिर्मिती करण्याची क्षमताच या शरीरामध्ये आहे. आणि मग अशी क्षमता असलेलं शरीर म्हणजे छोटंसं तुम्हाला उदाहरण द्यावंसं मला वाटतंय की आपल्या डोळ्यामध्ये छोटीशी बाहुली असते, अगदी सुईच्या टोकावर राहू शकते एवढीच, पण त्या एवढूशा बाहुलीमध्ये मात्र एवढं मोठं आकाश सामावून घेण्याची शक्ती आहे. म्हणजे इतकं हे शरीर मूल्यवान आहे किंवा एवढी त्याच्यामध्ये ऊर्जा, एवढी शक्ती त्याच्यामध्ये आहे. मग ज्यावेळेस हे शरीर एखादी गोष्ट मागतं, उदाहरणार्थ एखाद्या स्त्रीला छानसं बाळ आहे किंवा एखाद्या स्त्रीला छानशी मुलगी आहे आणि मग ती मुलगी, ते बाळ मला हवंय असं ज्यावेळेस माझा आत्मा, माझ्यातली आतली शक्ती मागायला सुरुवात करते, त्यावेळेस त्या बाळाला किंवा त्या मुलाला थोडासा त्रास व्हायला सुरुवात होतो. त्याची क्रयशक्ती हळूहळू कमी व्हायला लागते की आजारी पडणं वारंवार, त्याचबरोबर त्याला काही करावंसं न वाटणं, अशा प्रकारचे बदल त्या व्यक्तीमध्ये घडायला सुरुवात होतात, कारण एका आत्म्यानं त्याची ती मागणी केलेली आहे. आणि म्हणूनच मग आपल्या बाळांना बघा लहान लहानपणापासून तीट लावतो, त्याचबरोबर काळे धागे बांधतो. मग हे आपलं जे नस नजरेचं चक्र असतं की मला ती ती गोष्ट पाहिजे, मला ती गोष्ट पाहिजे, ते नजरेचं चक्र त्या व्यक्तीभोवती सातत्यानं फिरत असतं आणि मग ज्यावेळेस ते काळ्या धाग्यापाशी येतं त्यावेळेस ते नजरचक्र तुटतं आणि मग ती नजर लागणं थांबतं. आणि म्हणून ही एक बरोबर आपल्यामध्ये प्रथा आहे की आपण ते काळं सगळं घालत असतो. आणि म्हणूनच मला असं खूप सांगावंसं वाटतं की मी ब्रह्मकुमारी बरेच वर्ष करत होते, तर त्या दरम्यान माझ्या असं म्हणजे सांग सांगण्यात यायचं आम्हाला की ज्यावेळेस आपला ओरा क्लीन असावा लागतो. ओरा म्हणजे आपल्या भोवतीचं कवच, की माझं सगळं चांगलंच होणार आहे, मग माझ्या भोवती जे काही घडणार आहे ते सगळं चांगलंच घडणार आहे आणि माझी जी आई आहे ती म्हणजे ब्रह्मांड शक्ती आहे, जिच्यामुळे माझा नि माझा जन्म झालेला आहे, मी निर्माण झालेली आहे. तर अशा ब्रह्मांड शक्तीलाच सातत्यानं आपल्या भोवती आमंत्रित करत राहणं, जेणेकरून आपला हा जो ओरा आहे हा कायम पॉझिटिव्ह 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 होत राहतो. आणि म्हणूनच अशा प्रकारे सातत्यानं आपल्या आईला, आपल्या ब्रह्मचैतन्याला सातत्यानं आपल्यापर्यंत बोलवत राहणं आणि आपला ओरा क्लीन करत राहणं हे फार महत्त्वाचं असतं. जी लहान बाळं किंवा तरुण मुलां मुलं असं काही करत नाहीत, त्यामुळे त्यांना नजर लागते.
पण या वयामध्ये एक आपल्याला या गोष्टी माहीत असतात, म्हणून आपण या गोष्टी सातत्यानं कराव्यात. देवधर्म असेल, तुमचं कुठल्याही कुठलेही श्रद्धेचंच तुमचं स्थान असेल, तर त्या स्थानाला सातत्यानं आपल्याकडे आकर्षित करणं आणि आपला ओरा पूर्ण क्लीन करून घेणं, म्हणजे मग आपल्याला नजर लागत नाही. आणि हे खरंच आणि खरंच खरं आहे की एखाद्या शक्तीनं, एखाद्या व्यक्तीनं तुमच्यासारखं आयुष्य, तुमच्यासारखं दिसणं, वागणं, बोलणं, तुमची पर्सनॅलिटी ज्यावेळेस त्या व्यक्तीला हवी हवीशी वाटते, त्यावेळेस तुम्हाला नजर लागायला सुरुवात होत असते. आणि म्हणूनच आपण स्वतःचा ओरा, स्वतःचं सुरक्षा कवच पॉझिटिव्हिटीनं सातत्यानं प्रबळ करत राहणं आणि अशा निगेटिव्ह शक्तींपासून, निगेटिव्ह नजरेपासून स्वतःला लांब ठेवणं. धन्यवाद.